नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, नाविन्यपूर्ण आणि नवीन काय आहे आपल्या व्हिडिओमध्ये, नवीन नवीन सगळ्या गोष्टी असायला हव्यात. तत्पूर्वी जर चॅनलवरती नवीन असाल, आपलं चॅनल नवीन हा व्हिडिओ पाहत असाल आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल हा सबस्क्राईब करा आणि लागलीच बेल आयकॉन बटन दाबा, जे घंटा आहे ना त्याला ऑल करा, म्हणजे यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला नवीन जे व्हिडिओ आहेत ते यूट्यूब नोटिफिकेशनमध्ये मिळतील आणि लवकरात लवकर आपल्यापर्यंत पोहोचतील आणि आपला हा चॅनल सर्वांच्यापर्यंत पोहोचवा. मित्रांनो, घरोघरी हा चॅनल आपला गेला पाहिजे, सर्वांना समजला पाहिजे. फक्त आपल्यापर्यंत नाही तर आपल्या कुटुंबातील आपले जे सदस्य आहेत, आपले सदस्य आहेत त्यांनासुद्धा आपला चॅनल हा सांगा, कारण आपल्या चॅनलच्या माध्यमातून मित्रांनो माहिती मिळते. उदाहरणार्थ एका सुरक्षा रक्षक ज्यावेळेस त्याला हॉस्पिटलायझेशन झालं आणि त्याला काही बोलता येईना, काही करता येईना आणि त्याच्या कुटुंबाला काहीच करायचं माहिती नव्हतं, काहीच त्याचा संपर्क नव्हता, नवीनच बिचारा भरती झालेला आणि त्याचा जास्त संपर्कसुद्धा नव्हता की विचारायचं कोणाला आणि काय करायचं. आणि त्याच्या आस्थापनामध्ये सुद्धा अशा ठिकाणी काम करत होता, तिथं तिघंजणच होते रिलीवर म्हणून ते काम करायचे. आता त्यांच्या घरातल्याने विचार पडला की विचारायचं कोणाला आणि काय करायचं. मित्रांनो, त्यांना आपला हा यूट्यूब चॅनल Pravin Vitekar त्याच्या मोबाईलमध्ये त्यांना चॅनल सबस्क्राईब केला होता आणि ते त्यांना दिसलं. त्याच्यामधून त्यांनी नंबर शोधून काढला आणि फोन केला आणि म्हणाले की हा असा असा ह्या सर्व काही गोष्टी आहेत. मग नंतर पुढच्या ज्या काही गोष्टी आपल्याला जे माहिती आहेत त्या कुटुंबांना त्यांना देता येते किंवा माहिती सांगता येते. आपल्यापर्यंत त्यांचा फोन आला किंवा मेसेज आला तर त्यांना रिप्लाय देता येतो, त्यांना माहिती होतं. म्हणून मित्रांनो, आपल्या असे काही गोष्टी आहेत, अशा काही आपल्याला इन्सिडेंट्स आढळतात म्हणूनच आपलं आहे. आणि प्रथमतः आपला जो सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था ही सुद्धा संस्था आहे, या संस्थेच्या माध्यमातून आपण सुरक्षा रक्षक आणि समाजामध्ये इतर घटकामध्ये नाविन्यपूर्ण आणि नवीन असं मदतीत जे काय आहे ते आपल्या सुरक्षा रक्षक घटक म्हणून आपण करत आलो आहे. आत्तापर्यंत बरेच सुरक्षा रक्षकांचे आपल्याला फीडबॅक आलेत की साहेब आपला जो सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळा आहे तो चांगला झाला, चांगला त्याच्यात खूप काही सर्व काही गोष्टी झाल्या. आता पुढील गोष्टी ज्या आहेत ते साहेब आपल्याला रक्तदान शिबिर घेतलं पाहिजे, साहेब रक्तदान शिबिर घेऊया असं काही आपल्या सुरक्षा रक्षकांनी सुचवलं नक्कीच. आणि काही सुरक्षा रक्षक म्हणतात की साहेब स्पोर्ट म्हणजे खेळा, खेळ जो आहे स्पोर्ट्स आणि खेळ म्हणजे त्याच्यामध्ये आपण सर ते टुर्नामेंट वगैरे घेऊया का. मग आमच्या पैलवानकडे लगेच म्हणेल साहेब आपण मग ती कुस्तीचा फड घेऊया. ठीक आहे मित्रांनो, या ज्या गोष्टी आपल्या सुरक्षा रक्षकांना वाटत आहेत, तुम्हाला काय वाटतं मित्रांनो कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि येत्या काळामध्ये जर आपल्याला करायचं असेल तर संस्थेचा हा क्यू आर कोड आहे मित्रांनो, या क्यू आर कोडच्या माध्यमातून आपल्या या संस्थेला मदत करायची मित्रांनो. फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपण आणि आपल्या इतर सहकाऱ्यांनासुद्धा सांगायचं आहे की आपल्या ह्या संस्थेमध्ये मदत करत चला.
मित्रांनो, मदत केली तर आपण अनेक असे उपक्रम हे करत जातोय, येत्या काळामध्ये करत राहतोय मित्रांनो. चला तर आपण जाऊया आपल्या विषयाकडे. आता तुम्ही म्हणाल की विषय <clears throat> जो आहे तो साहेब तुम्ही दोन तीन मिनटं असंच हे करताना मग काय विषय काय, मग कोणी मग काय त्याला वेगळंच काहीतरी समजतं आणि कमेंट्स देता, परंतु व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकलात पाहिलात तर तुम्हाला समजेल. मित्रांनो, विषय असा आहे की आपले शहापूर मुरबाडमधले जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांच्या सर्व काही ग्रुप आहे आणि तो कामगार मंत्री महोदय यांना भेट दिली, सदिच्छा भेट हे कामगार मंत्री महोदयांना दिली. कामगार मंत्री महोदयांना भेट दिल्यानंतर तुम्हाला सर्व प्रश्न तर पडलाच असेल आणि त्याचं उत्तरसुद्धा आम्हाला हवं आहे. साहेब सांगा सांगा काय झालं? हो मित्रांनो, सर्वसामान्य सर्वांना प्रश्न पडणार आहे की खाकी गणवेश आम्हाला कधी परिधान करायला मिळतोय. आपण कित्येक वेळा ते उत्तर प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून देतोय तरीसुद्धा तोच प्रश्न आपल्याला उद्भवतोय. कधी कधी असं वाटतं की आपल्या ज्या कमेंट्स बॉक्समध्ये जे प्रश्न येतात की नाही ते कमेंट्स घ्यायच्या आणि ते वाचून सर्वांना सांगायच्या. एक वेळ आपण सांगूया सर्वांना त्या कमेंट्स कशा येतात आणि काय ते, नक्कीच ते सुद्धा घेऊया मित्रांनो. तर आपले हे सुरक्षा रक्षक बांधव जे शहापूर मुरबाड उल्हासनगर या आपल्या सर्व सुरक्षा रक्षक जो ग्रुप आहे, समूह आहे, तो त्या ठिकाणी कामगार मंत्री महोदयांना सदिच्छा भेट म्हणजे कामगार मंत्री महोदय बनल्यानंतर <clears throat> आकाश फुंडकर साहेब ह्या यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं अभिनंदन करण्याकरता आपले हे सुरक्षा रक्षक बांधव त्या ठिकाणी पोहोचले. आणि त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर मग प्रश्न होताच ना तो खाकी गणवेश, मग त्यांनीही तोच प्रश्न परिधान केला. कामगार मंत्री महोदयांनी आपले व कापडणीस साहेब जे उपप्रधान सचिव आहेत त्यांना त्या ठिकाणी बोलवलं आणि त्यांना विचारलं की ह्यांच्या ह्या याचं काय झालं, कसं काय झालं. तर मग कापडणीस साहेबांनी सांगितलं की आत्ता आपण सर्व कपडा वगैरे मागवलेला आहे आणि तो टेलरला म्हणजे लॅब वगैरे करून सर्व काही टेस्टिंग वगैरे सर झालेले आहे, सर्व ओके झालेले आहे आणि ते आता कपडा टेलरला दिलेला आहे आणि तो कपडा टेलर कपडे शिवायला सुरुवात करतो आणि सुरुवात केलेलीसुद्धा आहे. लवकरच ते आपल्याला कपडे येतील आणि ज्यावेळेस कपडे आपल्याकडे येतील आणि आर्टिकल्स वगैरे येऊ त्यावेळेस आपल्याला ते वाटप करायचे आहेत. मग कामगार मंत्री महोदय म्हणाले की ओके, ते लवकरात लवकर आपले सुरक्षा रक्षक बंधू बोलण्याच्या आधीच कामगार मंत्री म्हणाले लवकरात लवकर आपण ते करूया. मग येत्या फेब्रुवारी ते मार्चपर्यंत तुम्हाला हा सुरक्षा रक्षकांचा जो खाकी गणवेश आहे तो आपला सुरक्षा रक्षक परिधान करून त्या ठिकाणी आपला ड्युटी जे आहे ते करेल. मित्रांनो, आणखीन आपले एक सुरक्षा रक्षक आहेत, ते सुरक्षा रक्षकांनी तिथं प्रश्न उपस्थित केला, आपले विजय शेलोले आहेत त्यांनी, की साहेब ते सुरक्षा रक्षक मंडळामध्ये ते सुरक्षा रक्षकाचा गणवेशचा असा एक स्टॅच्यू उभा करा तिथं, त्यामध्ये समजेल. मग ते सुद्धा कामगार मंत्री महोदयांनी आपल्या कापडणीस साहेबांना सांगितल्यानंतर कापडणीस साहेब म्हणाले की नक्कीच ते आपल्याला सर्व काही आर्टिकल्स वगैरे जे काही आहे ते आपल्याकडे आलेलं आहे ते सुरक्षा रक्षक कसा दिसेल, त्याचा आर्टिकल सहित, त्याचा युनिफॉर्म सहित तो सुरक्षा रक्षक कसा असेल असा एक डेमो जो आहे तो सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षांना आम्ही आदेश देऊ आणि लवकरच सुरक्षा रक्षक मंडळाचे आ अध्यक्ष हे त्या ठिकाणी आपल्याला सर्वांना प्रदर्शनीसाठी ठेवतील आणि सर्वांना ते पाहता येईल. हो का नाही? आनंदाची गोष्ट आहे की नाही मित्रांनो? आनंदानेकडे जिकडे तिकडे चोहीकडे. मग कामगार मंत्री महोदयांनी आता आपल्याला सांगितलंच आहे की मित्रांनो आता हे लवकरच सगळ्या काही गोष्टी येत आहेत, परंतु मंत्री महोदय म्हणाले की महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना एकसारखाच गणवेश असणं जरुरीचं आहे, एकसारखाच दिसलं पाहिजे. याच्यावरती त्यांनी प्रामुख्याने जोर दिला. आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या परिस्थितीमध्ये जर पाहिलं मित्रांनो तर फार वेगळी आहे. आम्हाला संजय दादा, म्हणजे आपले संजय पाटील साहेब आहेत, ते महाराष्ट्राभर फिरत असतात, त्यांनी इतर जिल्ह्यामधल्या गणवेशसुद्धा आम्हाला दाखवले मित्रांनो फोटो. म्हणजे फार वेगळं काय काय ठिकाणी आहेत गणवेशामध्ये, म्हणजे फुलसुद्धा शिवलेले जे आपले शर्ट्स आहेत ते सुद्धा आहेत, असे सुद्धा आहेत, असो असे वेगळे आहेत. म्हणून कामगार मंत्री महोदय काय म्हणाले की महाराष्ट्रामध्ये एकसारखा सगळ्या जिल्ह्यामधले जे सुरक्षा रक्षक आहेत, मंडळातले नोंदीत सुरक्षा रक्षक, त्यांना जो खाकी गणवेश हा आहे तो एकसारखा एकसारखा सर्वत्र हा दिसला पाहिजे आपला सुरक्षा रक्षक. मग तो मुंबईमध्ये असो, रायगडमध्ये असो, पुणेमध्ये असो, सांगली सातारामध्ये असो, धुळे नंदुरबार असो, नाशिक असो, नागपूर असो, त्या ठिकाणी जे जे सुरक्षा रक्षक आहेत ते जसा मुंबईमधला सुरक्षा रक्षक दिसतोय तसा त्या ठिकाणचा सुद्धा सुरक्षा रक्षक हा तसाच गणवेश त्यांनी परिधान केला असेल, एक साम्य त्या गणवेशामध्ये असलं पाहिजे असं त्यांनी सांगितलं. आणि येत्या काळामध्ये लवकरात लवकर हा गणवेश आपल्या सुरक्षा रक्षकाला परिधान करायला मिळेल अशी सुद्धा त्यांनी ग्वाही दिली. मित्रांनो, प्रत्येकजण कामगार मंत्री महोदयाकडे जाऊन भेट देत आहेत, कामगार मंत्री महोदय त्यांची भेटसुद्धा स्वीकारत आहेत. म्हणजे कामगार मंत्री महोदय जर पाहिलं तर ॲक्टिव्ह मोडमध्ये सध्या आहेत. बरे का नाही मित्रांनो, आपल्याला गेल्यानंतर तिथे भेटतायत. आणि मंत्रालयाची सुरक्षा यंत्रणा सुद्धा आता फार बदललेली आहे मित्रांनो, कारण मुख्यमंत्री कोण आहेत? देवेंद्र फडणवीस साहेब. त्यामुळे बदल हा नक्कीच असणार आहे. यामध्ये सर्वत्र बदल त्यांनी केलेला आहे. जे काही आता अधिकारी आहेत ते अधिकारी वर्गामध्ये मंत्री महोदय सगळे बदललेले आहेत. आणि यामध्ये पारदर्शकता कशी येईल प्रत्येक गोष्टीमध्ये आमच्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये साहेबसुद्धा लक्ष घाला. आमच्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सुद्धा पारदर्शकता कारभार हा चालला पाहिजे. सध्या चालतोय त्याच्याहूनही आणखीन चांगला चालला पाहिजे. पारदर्शकता कारभार कसा होईल याकडे सुद्धा साहेब लक्ष थोडंसं दिलं पाहिजे. मित्रांनो, भरपूरसे असे विषय आहेत. दुसरा एक जाता जाता तुम्हाला मी विषय सांगतो मित्रांनो. विषय असा आहे की आपल्याला आता तुम्ही पाहिलं असेल की ए I tools ए आय जे आहे ते ए I tools आलं आहे आणि ते ए आय टूल्सच्या माध्यमातून आता आपण तुम्ही शेतकऱ्याची मुलं म्हणजे मीही सुद्धा शेतकऱ्याचा मुलगा आहे, तुम्ही सुद्धा पाहणारी आपले शेतकऱ्याचीच मुलं आपण आहोत. ए आयच्या माध्यमातून ऊस जे आहे, जे पीक आपण घेतो, शेती जे आपण पिकवतो त्याच्यामध्ये ए I tools आता मित्रांनो वापरले जाते. माहिती आहे का तुम्हाला या संदर्भामध्ये? या संदर्भामध्ये सध्या याचा प्रयोग जो चालला आहे तो मित्रांनो बारामती चाललेला आहे आणि बारामतीमध्ये शहाऐंशी झिरो बत्तीस आणि दोनशे पासष्ट या दोन प्रजातीवरती ए आयची टेस्ट केली मित्रांनो. जवळजवळच ते लावण्यात आले आणि त्याच्यावरती ए I tools हे कशा पद्धतीनं काम करतं आणि काय करतं ह्याची संपूर्णतः माहिती आपण घेऊच. पण हे सुद्धा आता कृषी म्हणजे शेती, शेतीमध्ये सुद्धा ए आयचं जे टूल्स आहे, आता काही लोक त्याचा दुरुपयोग करत असतील मित्रांनो, पण चांगला उपयोगसुद्धा येत्या काळामध्ये जर झाला आणि शेतकऱ्याला जर जे आत्ता शेतकऱ्याला खरं अडचण जे आहे ती नि नैसर्गिक <clears throat> आपत्ती आणि नैसर्गिक आपत्तीमध्ये मित्रांनो ह्या सगळ्या काही गोष्टी जर आधीच समजल्या तर आपल्या शेतकऱ्याला त्याच्यावरती किती सोपं शेतकऱ्याला होईल. आणि त्या पिकाला त्या पिकाला काय हवं आहे, पीक आपल्याशी बोलतं का मित्रांनो? <laughs> नाही ना बोलत. आपण बोलतो आपल्याला भूक लागली, मला खायला पाहिजे, मला तहान लागली, प्यायला पाहिजे. मग ते जे पीक आहे, जे ऊस आहे किंवा अन्य काय आहे, ते ज्यावेळेस ए आयच्या माध्यमातून आपल्या मोबाईल्सच्या स्क्रीनवरती येईल की तहान लागलेलं आहे, पाणी हवं आहे, भूक लागलेलं आहे, मला खत हवं आहे, हे ज्यावेळेस सगळं येईल त्यावेळेस किती वेगळं असेल नाही. आणि सध्या हे येतं मित्रांनो, <clears throat> testing चालू आहे त्या सगळ्या काही गोष्टीचे. त्या टेस्टिंगमधून हंड्रेड पर्सेंट सक्सेसफुल टेस्टिंग झालेले आहेत आणि त्यासुद्धा टेस्टिंग अशा नाहीत की मित्रांनो आपला <clears throat> जो ऊस आहे त्याचं उत्पन्न शंभर टनाच्या एकरी शंभर टनाच्या वर आहे मित्रांनो, एकरी शंभर टनाच्या वर. <clears throat> तुम्ही पाहिलं तर सत्तावीस अठ्ठावीस जे कांड बेर असतं ते तेवढं उंच आपला ऊस तो ऊस आहे आणि त्याचा किलोचं वजन जे आहे ते सुद्धा शहाऐंशी झिरो बत्तीस असला तर दोन किलोच्या आसपासमध्ये आहे, तुमचा दोनशे पासष्ट असला तर तो चार किलोच्या आसपासमध्ये. असं ते सर्व ए आयच्या माध्यमातून ह्या सगळ्या काही गोष्टी केल्या. थोडक्यात हे मी तुम्हाला आत्ता सांगतोय कारण माझ्यापर्यंत ही माहिती येते. मीही तो जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ मी पाहिला, मलासुद्धा त्याची माहिती आता घ्यायला लागेल आणि आपल्यासमोर सर्वांच्या समोर ठेवायला लागेल. हे सुद्धा मित्रांनो आपल्यासाठी खूप चांगलं आहे. आपल्या येणाऱ्या जे शेतीप्रधान आपला देश आहे त्या देशासाठी आणि आपल्यासाठी सुद्धा मित्रांनो, कारण आपण सुद्धा आपला पारंपरिक जे आहे ते आपली शेती, शेतीप्रधान देशाने आपण सुद्धा शेतकऱ्याची मुलं आहोत आणि शेतीसुद्धा आपला जन्मजातच आहे. त्यामध्ये ह्या सर्व गोष्टी आपल्याला माहिती मिळाली नाही, ह्या सर्व सर्व काही गोष्टी. आणि तुम्ही म्हणत असाल याची कॉस्ट काय आहे ते सुद्धा सांगायला मित्रांनो, त्याचीसुद्धा आपण माहिती घेऊ. ते सुद्धा सगळ्यात कमीत कमी आपल्या शेतकऱ्याला कसं मिळेल, कसं त्याचा उपयोग करता येईल आपल्या शेतकऱ्यांना. शेतकरी बिचारा म्हणला की गरीबच असणार ना की हो, त्याच्यासाठी त्या सगळ्या काही टूल्स ज्या असतील, जे काही यंत्रणा असेल ते सुद्धा सोयीस्करच त्या शेतकऱ्याला ठेवली पाहिजेत की नाही.
हळूहळू सगळ्या काही गोष्टी येत जातात मित्रांनो, इम्प्रूव्ह होत जातात त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आत्ता सध्या ॲनालिसिस त्याचं सगळं काही गोष्टीचं चालू आहे, ते आपल्यासमोर ठेवायचं आहे. या संदर्भामध्ये आपण काय कमेंट्स करता मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकलात, हे दोन मिनटं मी तुमच्या शेवटची घेतली, याच्याविषयीसुद्धा मला कमेंट्स बॉक्समध्ये मेसेज करा किंवा पर्सनली मला मेसेज करा की मित्रांनो तुमच्याकडे याविषयी काही माहिती असेल तर तीही माझ्यापर्यंत पोहोचवा. आपण आणखीन अधिकची माहिती जमा करूया, अधिकची माहिती आपल्या सर्वांच्या समोर ठेवूया. पुढील व्हिडिओ आपल्या मित्रांनो चांगले असणार आहेत. आणखीन सुरक्षा रक्षक बाउन्सर हा सुद्धा विषय आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, काळजी घ्या आपली.